आमच्या मागण्या पूर्ण सिडको प्रशासन, सिडको प्रशासन.
कोण म्हणतंय देत नाही?
तळोजा येथील Anand Sagar सोसायटीत शिर्के कंपनीच्या कामगारांविरोधात रहिवाशांनी काम बंद आंदोलन केले. स्वच्छता, सुरक्षा आणि पाणी यासारख्या मूलभूत सुविधांचा अभाव असल्याने हे आंदोलन करण्यात आले. रहिवाशांनी शिर्के कंपनीच्या निष्काळजीपणावर संताप व्यक्त केला. कामगार असूनही नियमित सफाई होत नाही, पाणीपुरवठा अडचणीचा असून परिसर असुरक्षित बनला आहे, असा आरोप करण्यात आला. सिडको प्रशासनाने नवीन 25 ते 30 मजली इमारती बांधण्यावर भर दिला असला तरी जुन्या रहिवाशांची दुरवस्था कायम असल्याचा आरोप त्यांनी केला. या भागात सोसायटी नाही तर झोपडपट्टी तयार झाली पाहिजे, अशी तीव्र नाराजी व्यक्त करत नागरिकांनी पुढील सिडको लॉटरीवर बहिष्कार टाकण्याचे आवाहन केले. प्रशासनाने लक्ष न दिल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशाराही देण्यात आला.
रोज उठून आम्ही पाण्यासाठी त्यांच्या पाठीमागं लागायचं. काहींच्या गाड्यांचे पेट्रोल चोरीला गेले.
आता एक वर्षाच्या आधीच सगळीकडे लिकेज झालं. त्यावेळेला आम्ही टाक्या बसवल्या तेव्हा आम्हाला पाणी मिळणार का? कशाला आम्हाला सांगायचं की 24 तास पाणी मिळेल? रोज पिलेलेच असतात, दारू पिऊन असतात, गांजा ओढतात, झोपलेले असतात. आमची माणसं रोज भांडणं करत.
कार्यालयात जाऊ आणि तिथल्या लोकांचे काम बंद करून टाकू.
कंपनीकडे त्यांचे जे कॉन्ट्रॅक्ट आहे, त्यांच्याकडे जी सुविधा पुरवण्याची जबाबदारी दिली होती, त्यांनी आम्हाला ह्या स्वप्नातील घरात येऊन निराशा केली आहे. कोणत्याही प्रकारची सुविधा परिपूर्णपणे पुरवली जात नाही. रोज उठून आम्ही पाण्यासाठी त्यांच्या पाठीमागं लागायचं. रोज उठून पाणी आम्हाला येत नाही. फ्लोअरवरची स्वच्छता रोजच्या रोज होत नाही. फ्लोअरवरची स्वच्छता आम्हाला स्वतःला करावी लागते. लिफ्टमध्येही तीच दुर्दशा आहे. लिफ्टची कधीही मेंटेनन्स वेळेवर होत नाही. कचरा हा कधीच उचलला जात नाही. कचऱ्याचे ढीग तसेच खाली पडलेले असतात. आम्ही सांगायचं तुम्ही कचरा उचला उचला. रोजच्या रोज कचरा उचलणं किती गरजेचं आहे. त्यामुळे दुर्गंधी पसरते, रोगराई पसरते, याचे गांभीर्य नाही. आणि सर्वात महत्त्वाचा विषय होता तो सिक्युरिटीचा. सिक्युरिटी गार्ड हे कधीही अवेलेबल नसतात. 24 तास सिक्युरिटी पाहिजे होती तर त्यातले 24 तासातले फक्त 7 ते 8 तास सिक्युरिटी दिसतात. तेही 7-8 सिक्युरिटी गार्डची गरज असताना 2 सिक्युरिटी गार्ड मेन गेटवर असतात. त्यामुळे सोसायटीमध्ये इतके गैरप्रकार झाले आहेत. काहींच्या गाड्यांचे पेट्रोल चोरीला गेले, आमच्या मुलांच्या सायकली चोरीला गेल्या. चोरी ही प्रमाण वाढलं. ह्याला जबाबदार कोण? ह्याची जबाबदारी कोण घेणार? ही जबाबदारी शिर्के घेत असेल किंवा सिडको घेत असेल तर त्यांनी सांगावं की तुमची काही नुकसान होईल त्याला आम्ही जबाबदार आहे. नाहीतर ह्याच्यावर एक मार्ग काढून आम्हाला योग्य ती कारवाई करून आम्हाला चांगली सिक्युरिटी गार्ड हे 24 तासाचे पाहिजेत.
दोन शिफ्टमधले सिक्युरिटी गार्ड पाहिजेत, त्यामध्ये एक सुपरवायझर आणि 7 ते 8 सिक्युरिटी गार्ड पाहिजे. मेन गेटला जसे सिक्युरिटी गार्ड असतात तसेच EWS पण भागामध्ये सिक्युरिटी गार्ड गरजेचं आहे. लिफ्टचा मेंटेनन्स आणि लिफ्टची देखरेख करण्यासाठी ही योग्य माणसाची नेमणूक करणं गरजेचं आहे. कचरा हा रोजच्या रोज उचललाच पाहिजे.
ते आमच्या घरापर्यंत येतं. ते सिडकोने काही करून केलंच पाहिजे काम. सगळीकडे दराज भरले गेलेले नाहीत. आता एक वर्षाच्या आधीच सगळीकडे लिकेज झालंय, ते लिकेजचं काम केलं पाहिजे. अजून त्या साफसफाईवाल्या कामगारांना पाण्याचा पुरवठा होत नाहीये. पाणी आमच्या घरातून द्यायचं त्यांना, त्यावेळेला ती लोक साफसफाई करणार. त्या लोकांना सांगितलं गेलं फ्लोअरवरती आहे पाणी, 16व्यावर रेफ्रिजरेटर आहे, तरी ती लोक घेत नाहीत आणि ती लोक काही कोणाचं ऐकत नाहीत. त्यांना काय बोलला ती लोक बोलतात शिर्क्यांना बोला. आम्ही 15-15 दिवसांनी साफसफाईला येतात, ती लोक ती बोलतात आम्ही फक्त 10 जण आहे, 10 बिल्डिंगी कधी करू, ती लोक अशी बोलतात. तर ते शिर्केला समजलं पाहिजे की 10 बिल्डिंगीची साफसफाई कशी झाली पाहिजे. त्या लोकांना तर काहीच समजत नाहीये, ती लोक ऐकतच नाहीत आमचं. आणि काहीच म्हणजे काहीच पाणी सुद्धा व्यवस्थित नाही. ज्या वेळेला आम्ही टाक्या बसवल्या तेव्हा आम्हाला पाणी मिळणार का? कशाला आम्हाला सांगायचं की 24 तास पाणी मिळेल तुम्हाला? कशाला आम्हाला फ्लोअरवरती नीट आमचं काहीच केलेलं नाही त्या लोकांनी काम. ते आम्हाला करून मिळावं. काचा बसवल्या गेल्याच पाहिजेत आमच्या इथे. सिक्युरिटी रोज पिलेलेच असतात, दारू पिऊन असतात, गांजा ओढतात, झोपलेले असतात. आमची माणसं रोज भांडणं करायला इथे प्रतिनिधी आमचे उभे असतात. त्यांनी काय कामधंदे सोडून तेच कामं करायची का? पगार देणार आहे का कोणी? सिडको देणार आहे का शिर्के देणार आहे आम्हाला पगार? ज्यांना पगार देतो त्यांना कामं व्यवस्थित केली जात नाहीत, ती लोक कामं करत नाहीत. काय करायचं ते सांगा आता. कोणी या आम्हाला इथे या, एखादा अधिकारी चांगला पाठवा. अधिकारी सुद्धा नीट नाहीयेत, एकही अधिकारी काम करत नाही, काम बघत नाही, अजिबात ती लोक लक्ष देत नाहीत. त्यांचे खिसे भरले, ती लोक साईडला झाली, आमचे खिसे तरी कमी झालेत. आम्ही काय करायचं त्याच्यावर आम्हाला याचं तडजोड हवे.
असतो पाण्याचा आणि प्रशासन किंवा सिडको प्रशासन हे पाण्याचा मूलभूत प्रश्न सोडवत नाही आणि एकीकडे 25 माळ्या 30 माळ्याच्या बिल्डिंगा बनवत आहे आणि जे नवीन नागरिक येणार आहेत अशा नवीन नागरिकांसाठी काय आव्हान करतात, त्यांनी या ठिकाणी रूम घेतली पाहिजे की नाही घेतली पाहिजे?
हो,
आणि सिडको प्रशासन 25 माळ्याच्या बिल्डिंगा बनवते, पण जे नागरिक पहिल्यांदा राहत आहेत, पहिले आहेत, त्यांच्या जे मूलभूत गरजा आहेत, पाणी असेल, स्वच्छता असेल, लिफ्टच्या गरज असेल, सिक्युरिटी गार्ड असेल, अशा विविध मागण्या देखील पूर्ण करत नाही आहे. तर याकडे कशा प्रकारे पाहता आणि प्रशासनाला काय आव्हान?
इथे कोणीही येऊन रूम घेऊ नये हे आम्ही सांगतो.
त्यांना दाखवा.
सिडकोचे रूम कोणीच घेऊ नका. आता आम्ही एक वर्ष होत आला आम्ही इथे राहतोय, आम्हाला भाजीची सोय नाही, कशाची सोय नाही, मंडई नाही, काहीच नाही. सिडकोचं एक काम असतं की आम्हाला इथे मंडई दिली जाते, एखादी दुकानाचे गाळे आहेत, तुम्ही गाळे चालू केले ना, आम्ही जायचं कुठे आणि काय करायचं?
फुटलेल्या आहेत, काही सोयी नाही आहे इथं, पाणी येत नाहीये. बोलवलं दाखवलं की येऊ म्हणतात, लाईटचं बोललं की बोलतात स्वतः खर्च करा, लाईट नाहीये.
लाईटीचे बटणं बरोबर नाही आहेत, टॉयलेटचं ते आपण फ्रेश करतो ते
क्लास
Plus plus.
पण तुटलेलं आहे यांचं, ते येऊ शकत नाही. दाखवायला गेलं, बोलायला गेलं की येत नाहीयेत, कामगार ऐकत नाहीयेत.
कामगार ऐकत नाहीत.
पण आमच्याकडे पुरावे आहेत की सिडकोची सिक्युरिटी हे नशा करूनच होते आणि कित्येक दिवस झाला आमचे प्रतिनिधी फॉलोअप घेतात तर ते सिक्युरिटी गार्ड गेटवर नसून ते एका ठिकाणी जाऊन झोपलेले आम्हाला सापडलेले आहेत. ह्याचे पुरावे, व्हिडिओ आम्ही वारंवार सिडकोला पाठपुरावा केलाय, शिर्केकडे पाठपुरावा केलाय की तुमचे सिक्युरिटी गार्डचे हे गैरप्रकार आहेत आणि आमची सिक्युरिटी ही टांगणीवर तुम्ही टांगलेली आहे.
माझं नाव मंगेश मनोहर शिंदे. मी इथे जवळपास आम्हाला 27 मे रोजी OC दिलेले, तेव्हापासून पोझिशन झालेले आहेत.
शांत बसायला
आम्ही जवळपास सप्टेंबर महिन्यापासून इथं राहतो, ऑगस्ट सप्टेंबरपासून. तर
बोला बोला.
आम्ही त्याच्यानंतर तेव्हापासून एक वर्ष झालं आम्ही आता प्रत्येक गोष्टीसाठी शिर्के आणि सिडकोचा पाठपुरावा करत आहोत. त्याच्यामध्ये भरपूर वेळा त्यांच्याशी पत्रव्यवहार पण केलेला आहे की
बोला बोला.
त्यांच्याशी पत्रव्यवहार पण केलेला आहे की बाबा आम्हाला साफसफाई व्हावी किंवा रोज रोज साफसफाई झाली पाहिजे, याच्याबाबत पण आपण त्यांच्याशी पाठपुरावा केलेला आहे.
थांबू का?
जाईल जाईल, बोला. हा, बोलत राहा. हा.
त्याचबरोबर सिडकोशी पत्रव्यवहार करून आपण मागेच एक MDना पत्र दिलेलं आहे. त्याच्यासोबत जे मुख्य अभियंता आहेत सिडकोचे, त्यांनाही आपण 20 मेला त्यांनाही एक लेटर दिलेलं आहे, त्याचंही काही उत्तर आलेलं नाही अजूनपर्यंत.
आवाज येईल.
रोज शिर्केचे जे अधिकारी आहेत लांडगे साहेब, त्यांनाही 1 मेला आपण लेटर दिलेलं आहे. त्याच्यामध्ये विचारलेलं आहे त्यांना की आपण बाबा साफसफाई किती दिवसातून होईल किंवा काही बाकी सिक्युरिटी वगैरे सगळ्याबाबत आपण त्यांच्याशी पाठपुरावा केलेला, अजूनपर्यंत कोणीही काही उत्तर दिलेलं नाही आपल्याला.
आमच्याबद्दल तुम्ही कितीही आक्रोश निर्माण करा, आमचं कुठेही काही होऊ शकत नाही. ती कंपनी म्हणजे शिर्के. आमचा रोष शिर्केच्या एम्प्लॉय आणि शिर्केच्या दिलेल्या कंपनीचे जे ठेकेदार आणि कर्मचारी यांच्यावरती आहे. पण याकडे सिडकोनी दखल घ्यायला पाहिजे की आपण कोणत्या कंपनीला टेंडर दिलेला आहे आणि यांना कोणत्या कोणत्या सुविधा आपण पुरवतो. आम्ही मागच्या आठवड्यामध्ये सिडकोचे चीफ इंजिनियर हातडणकर साहेब यांच्याकडे जाऊन आलो, पत्रव्यवहार पण केलेले आहेत. जॉईंट MD Ganesh Deshmukh यांच्याकडे आम्ही लवकरात लवकर जाणार आहे. जॉईंट MDला आम्ही आमच्या व्यथा सांगणार.
कारण हे जे सिडकोचं मेंटेनन्स डिपार्टमेंट आहे हे जॉईंट MD Ganesh Deshmukh साहेब यांच्या अंडरमध्ये चालते. नाही तर आम्ही सिडकोवरती भव्य दिव्य मोर्चा घेऊन जाऊ सिडकोच्या विरोधात.
ते म्हणणं असं आहे की आम्हाला सिक्युरिटी म्हणजे सिक्युरिटी पिऊन असतात, मेन गोष्ट त्यांचं
सिक्युरिटी आता कालच चेंज केली साहेब.
ऐकून तर घ्या. त्यांचं जे मागण्या आहे तुम्ही काल चेंज केली पण आज उपोषणाला बसलेत ना, ठीक आहे.
आता काल चेंज केली मग एका दिवसात करणार नाही ना.
आणि त्यानंतर त्यांचं सिक्युरिटी नशामुक्त असतात, नशामध्ये असतात पूर्ण, ठीक आहे, नशामुक्त पाहिजे त्यांना.
त्यांचं मागणी होती तर आम्ही केलं. झाले म्हणून तर काढली साहेब ती आता.
हा, आणि दुसरी गोष्ट अशी आहे त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था नाहीये त्यांची, बरोबर तुम्ही
पाण्याची व्यवस्था सिडकोकडे आहे साहेब, आमच्याकडे नाही आहे.
हा सिडकोकर आहे, साफसफाई होत नाही, साफसफाईवाले त्या ठिकाणी 8 दिवसाला, 10 दिवसाला, 15 दिवसाला करतायत.
हा, साफसफाईवाले आहे ना, त्यांच्या सगळ्यांच्या आम्ही सह्या घेतोय. तुम्हाला वाटलं तर ते व्हॉट्सअपवर टाकू शकतो आम्ही.
कुणाच्या सहाय्य घेताय?
त्या ओनरच्या सह्या घेतोय, ज्या ज्या माळ्याला साफसफाई करतात ते ते सह्या घेतात.
त्यांचं रोज करण्याची मागणी आहे, तुम्ही 15 दिवसाला एकदा करताय असं म्हणतायत ते.
नाही, रोज रोज होत नाही.
हा हा
सगळ्या बिल्डिंगला आहे ना आम्ही एव्हरी 3 का 4 दिवसात, एव्हरी 3 का 4 दिवसात करतो आम्ही.
ओके.
कारण पूर्ण पूर्ण वॉपिंग करणे ना, 22 माळ्याची टावर आहे ना, पूर्ण वॉपिंग करणं 2-3 दिवसात आहे ना, एक एव्हरी 3 डेजच्या याच्यात आम्ही मॉपिंग वॉपिंग करतो.
आणि हा मग आता आज उपोषणाला बसल्या त्याच्यावर काय तोडगा आहे तुमचं, मग काय आहे त्यांचं, काय करणार आहे?
नाही, त्यांचं मेन आहे ना पाण्याकरता आहे बरं का, बाकी नाही कशा करता. ते मध्ये त्यांनी आता बोलले असतील ते, पण जस्ट त्यांचं पाण्याकरता.
हा नाही नाही, पाण्या नाही, मेन गोष्ट त्यांची सिक्युरिटी आहे. ते बोलतात महिला आम्हाला, आणि त्यांचे सिक्युरिटी जे आहे ड्रग्स करतात, नशा करून असतात, आणि ज्या ठिकाणी 8 तुम्ही सिक्युरिटी देऊ असे सांगितलेले त्या ठिकाणी 2 सिक्युरिटी फक्त तुम्ही देताय, आणि ते पण गेटवरती जा.
सिक्युरिटी तर चेंज केली साहेब आम्ही आता. नाही बघा, आता आम्ही सिक्युरिटी कालच चेंज केली.
ओके.
त्यात जर त्यांना 2-4 दिवसात जर काही वाटलं बा काही हे खराबच आहे सिक्युरिटी, परत आम्ही चेंज करू.
हा,
त्याला काय पर्याय, आम्हाला शेवटी चेंज करण्याशिवाय पर्याय नाही. पहिली होती सिक्युरिटी ती
पण प्रशासन तुमचे जे अधिकारी आहेत किंवा तुमचे जे कामगार आहेत त्यांना त्यांनी आज कामावर घेतलेलं नाहीये, तर त्याकडे कशाकडे पाहताय?
नाही, आता त्यांची काय प्रॉब्लेम आहे, त्यांचा प्रॉब्लेम मेन ते पाण्याचा होता बरं का. त्यांना ते सिडकोवाल्यांना बोलवायचं होतं म्हणून थांबले असतील ते, किंवा आमचे लोक थांबवले असतील. ठीक आहे, थांबले असतील ते.
नाही नाही नाही, पण ते तुमच्या कामगाराला कामावर घेतलेले नाहीयेत ना, त्याच्याबद्दल काय बोलताय तुम्ही?
होईल.
ते कामगार तुमचे कामगार बाहेर आहेत, तुमचे म्हणजे बाहेर गेलेले आहेत, आणि ते
आता आम्ही काय बोलणार साहेब त्यांना. नाही, आमचे कामगार तिथं नसतील, मग दुसरीकडे गेले असतील. काय आता 4 सेक्टर आहे ना, दुसऱ्या सेक्टरला गेले असतील आता.
म्हणजे असं म्हणायचं त्यांनी काम आंदोलन केलं किंवा काय केलं तर आम्ही दुसऱ्या साईडवर पाठवू, पण त्यांच्या मागण्या पूर्ण करणार नाही असं.
नाही नाही, मागण्या मी तुम्हाला सांगितलं ना, मागणी त्यांची सिक्युरिटीची केली साहेब.
स्वच्छताची मागणी आहे सर, सिक्युरिटीची मागणी आहे, पाण्याची मागणी आहे, ऐकून तर घ्या.
स्वच्छताची करू ना, पाण्याची मागणी सिडकोकडे आहे साहेब त्यांची.
आणि सिक्युरिटी जे ते प्रोव्हाइड करतात तुम्ही त्यांना लिहिता नाही येत ना वाचता येत नाही, आणि ते नशा करून असतात. ज्या ठिकाणी 4-8 सिक्युरिटी पाहिजे त्या ठिकाणी 2 सिक्युरिटी देताय. मी मग मुलाखत घेऊन आलो त्यांची, त्यामुळे तुम्हाला सांगतो, बाकी मला त्याच्याविषयी काही माहित नाहीये. आणि वारंवार पाठपुरावा करून देखील तुम्ही दुर्लक्ष करता, त्यांचं हे प्रमुख मागणी आहे.
नाही बघा, हे बघा, आम्ही त्याच्यावर ऍक्शन घेत नाही असं नाही, ऍक्शन घेतली आम्ही. आम्ही सिक्युरिटी चेंज केली.
हा
मला कळालं ते सिक्युरिटी खराब होती म्हणून मी सिक्युरिटी चेंज केली.
हा.
आता कोण सिक्युरिटी असं घरात आणत नाही ना, नाही तर मग त्यांनी एखादी बघा आम्ही ती लावू, त्यांनी एखादी बघावं आम्ही ती लावू.
आणि स्वच्छतेचा सर, स्वच्छतेचा पण मूळ प्रश्न आहे.
स्वच्छता जर त्यांना एखादा त्यांचा असेल कॉन्ट्रॅक्टर तर त्यांना हा कॉन्ट्रॅक्टरना जर चांगला साफ होत नसेल तर त्यांच्या कोण त्यांचा असेल ओळखीचा किंवा माहितीतला त्याला मी लावून देईल, ते अडचण नाही आम्हाला.
आणि ज्या ठिकाणी ते म्हणतात की आम्हाला 8 सोसायटीचं प्रोव्हाइड करायचं असं घोषित केलेलं आहे आणि आता ते 2च करतायत, मग ते किती वाढवलेत का तेवढेच आहेत सिक्युरिटी?
काय काय काय
नाही, सिक्युरिटी
ते जे ॲज पर नियम ना, ते काय जे नियमाप्रमाणे दिले ना सिडकोना, नाही तसं नाही, ते काय बोलतील त्याशी येऊ नाही बरं का.
नाही नाही, तुम्ही 8 प्रोव्हाइड करतो असं बोललेलं आहे, पण सध्याला तुम्ही
जे आपल्या सिडकोनं दिलेले आहे ना का हे एवढ्या एवढ्या बिल्डिंग मध्ये हे पाहिजे, गेटवर एवढे एवढे पाहिजे, त्याप्रमाणे देतो. आणि जेवढे सिक्युरिटी असतात
नाही नाही प्रमाणे नाही, गेटवरच फक्त तुमचे 2 आहेत, बाकी कुठं नसतात असं त्यांचा आरोप आहे.
हो ना, म्हणून तर काढले साहेब ते. हॅलो, म्हणून तर काढले ना साहेब ते, कालच चेंज झाले, मी तुम्हाला तेच सांगतोय.
हा, ओके, आता प्रॉब्लेम येणार नाही असं म्हणायचं तुम्हाला?
नाही येणार प्रॉब्लेम. जिथं प्रॉब्लेम येतो तिथं आम्ही सांगतोय, तिथं काढायला लावतोय, आता काय करणार.
ठीक ठीक.